नमस्कार, vedanti vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोलंबी रस्सा. कोलंबी रस्सासाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. त्यामध्ये मी 1 इंच आला घेतलेला आहे, लसूण, लाल तिखट मसाला, हळद घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, एक छोटं टॅमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, मीठ आणि गरम मसाला. इथे मी थोडी चिंच भिजत टाकलेली आहे. प्रथम आपण कोलंबी साफ करून घेणार आहोत. व्यवस्थित तिचं सगळं वरचं कवर काढून घेणार आहोत. कोलंबी साफ करून झालेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कोलंबीसाठी लागणारं आपण आता वाटण बनवणार आहोत. कोथिंबीर घेणार आहोत, लसूण, टॅमॅटो, आल्याचे तुकडे आणि मिरची. वाटण बनवून रेडी झालेलं आहे. जी धुतलेली कोलंबी आहे त्यामध्ये आपण लाल तिखट मसाला घालणार आहोत, हळद, गरम मसाला आणि चवीपुरती मीठ, चिंचेचं कोळ आणि आपण बनवलेलं थोडं वाटण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून झालेली आहे. आता 15 मिनिटं आपण तिला मॅरिनेट करत ठेवणार आहोत. 2 ते 3 चमचे ऑइल घालून घेऊया. तेल गरम झालं का त्यामध्ये बनवलेलं वाटण वाटण व्यवस्थित परतून झाल्यानंतर वाटणाला जसं तेल सुटलं की आपण मॅरिनेट करत ठेवलेली जी कोलंबी आहे ती ठेवलेली कोलंबी घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. झाकण देऊन शिजत ठेवूया. आणि अशा प्रकारे आपला कोलंबी रस्सा रेडी झालेला आहे. छान रस्सा बनवलेला आहे, बघू शकता. वरून कोथिंबीर सोडलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.